ahmedpur शहरातील सावरकर चौक म्हणजे वर्दळीचं ठिकाण, कारण बाजूलाच तहसील कार्यालय, पंचायत समिती, थोड्याच अंतरावर नगर परिषद, त्यामुळे वावर जास्त प्रमाणात आणि नुकतंच ahmedpur Ambejogai रस्त्याचं काम पूर्ण झालेलं, परंतु चौकातच अर्धवट राहिलेलं, त्यामुळे अंबेजोगाईकडे जाणाऱ्या गाड्यांना मोठी कसरत करत गाडी वळवावी लागते. नेमका वळणावरच झालेला चढ, पडलेला खड्डा, त्यामुळे गाडीला हेलकावे बसून गाडी पलटी होण्याचा धोका जास्त. अशातही चालक आपलं कसपणाला लावून गाड्या काढत, परंतु कापूस भरलेला ट्रक नांदेडकडून आला आणि अंबेजोगाईकडे जाण्यासाठी वळताना बॅलन्स केला. त्यातच शिवाजी चौकातून येणारा रिक्षा बाजूला होता, त्याच्यावरच ट्रक कोसळला. रिक्षातील मुलगी व तिच्या पालकाने प्रसंगावधान राखून उडी मारली, त्यामुळे ते बचावले, मात्र चालकाचा नाईलाज झाला. त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र हे रस्त्याचे काम करणारी शारदा कन्स्ट्रक्शन आणि संबंधित विभागाचे शासकीय अभियंते यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी नागरिकातून, जनतेतून होताना दिसत आहे. या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी हुसेन मनियार यांच्याकडून जाणून घेतलेल्या प्रतिक्रिया.
आपण या घटनेचे प्रत्यक्षदर्शी आहात. ही घटना आपल्या समोर घडताना नेमकं म्हणजे कशामुळे अपघात झाला आणि काय म्हणजे कारण सांगता येईल?
कारण म्हणजे इथं हे रोड नवीन तयार झाल्यापासून, आता माझे हॉटेल इथंच आहे, अनमोल हॉटेल. आम्ही ब- वारंवार ते शारदावाल्याला फोन लावून कॉन्टॅक्ट करून आम्ही खूपदा याची माहिती दिली की बाबा इथं खड्डे पडले ते. आजपर्यंत याच्यावर कोणतीच ॲक्शन घेण्यात आली नाही. तरी परिवार जानेवारी जानेवारीच्या महिन्यामध्ये इथं आम्ही येऊन सी ओ साहेबाला सांगितलं होतं. सी ओ साहेबाला युबोते साहेब इंजिनियर म्हणून आहेत, त्यांना पण येऊन माहिती दिली, आम्ही सांगितले. पण सी ओ साहेबांनी तात्काळ बजेट टाकतो म्हणले इथं, पण टाकले बी असेल. पण हे सी ओ साहेबाचं काम नसून हे शारदा कंस्ट्रक्शन ह्याचं काम आहे. तर ह्याच्यावर कोणतीच ॲक्शन घेता आली नाही. तर इथं आता मी थोड्या वेळेपूर्वी आमच्या समोर एक घटना घडली. आता खूप कुणाचं जीव जीवहानी झाली नाही. इथं एका ॲटोवर हे ट्रक पलटी झाली आमच्या समोर, डोळ्यासमोर. त्या ॲटोमध्ये आता ऐकण्यात येऊ लागली एक मुलगी आणि एक त्याचे वडील होते म्हणून त्यांनी उडी मारली खाली. पण ॲटोवाले ॲटो ड्रायव्हरचे पायाला मार लाग जबर मार लागलेला आहे. कोणती हानी झाली नाही जीवाची. पण आणखीन भविष्यात याला जर बघितले नाही, मरम्मत केली नाही रस्त्याची, तर आणखीन कोणतीही मोठी हानी होऊ शकते.